नमस्कार, स्वामी भक्ती या चॅनलवरती माझ्या सर्व भक्तांचे मनापासून स्वागत. स्वामी भक्तो, आज आपण स्वामी भक्ती या चॅनलवरती एका ऐतिहासिक पौराणिक स्वामी कथेबद्दल
श्री स्वामी समर्थ व्रत कथा. श्री स्वामी समर्थ व्रत कथा. श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः असे म्हणून स्वामींचे स्मरण करून ही व्रत कथा सुरू करत आहे.
लाभलेल्या नगरीत सुसंस्कृत कुलीन घराण्यात शालिनीबाईचा जन्म झाला. आदर्श गुणांनी सुसंस्कारी लहानगी शालिनी शिकून मोठी झाली आणि त्याच नगरीत शाळेत शिक्षिकेचं काम करू लागली. हाताखालचे सारेच विद्यार्थी शिकून मोठ्या मोठ्या पदांवर अधिकारी झाले. यथावकाश शालिनीचा पुण्यनगरीत तशा तोलामोलाच्या सुसंस्कृत घराण्यात विवाह झाला. सारेच सुखाने नांदत होते. समंजस पती, पदरात दोन मुलं आणि सुखाचा संसार. पण या सुखाला दृष्ट लागली. पतीचा चांगला म्हणवणारा मित्र कलिरूपाने सामोरा आला. पतीने व्यवहार कौशल्य पणाला लावले. विसंगतीचा संग होताच नव्हता करून गेला. भागीदारीत चालवलेल्या व्यवसायात फसवणुकीचा आघात झाला. मित्रानेच दगा केला. काही लाख रुपयाची फसवणूक झाली. पतीची मानसिक अवस्था बिघडली. शालिनीबाईंनी अनेक व्रत वैकल्ये केली, उपास तापास केले, अनेक पारायणे केली, पण घर फिरले की घराचे वासही फिरतात त्याप्रमाणे झाले. देव फिरले तर कोण काय सहाय्य करणार? संसाराची घडी विस्कटली. अर्ध्यावरती पतीची साथ सुटली. पतीच्या देहावसानाने शालिनीबाई खचून गेल्या. पदरी दोन मुलं आणि भविष्यात अंधार डोळ्यासमोर होता. हितचिंतक मैत्रिणींनी साथ दिली. शालिनीबाई अश्रू पुसून, पदर खोचून लहान मुलांच्या भविष्याच्या चिंतेने समर्थपणे उभ्या झाल्या. अनेक कष्ट करून मुलांचे संगोपन केले, शिक्षण देऊन समंजस केले आणि स्वाभिमानाने कर्तव्य तत्पर केले. समंजस आयुष्य जगायला शिकवले. यथाकाल मुलींचे सुयोग्य वराशी लग्न करून दिले. कन्या जामात सुखाने संसार करू लागले. मुलगाही शिकून सावरून मार्गी लागला. शालिनीबाईच्या जीवनात आता काहीसे विसाव्याचे क्षण येतील असे वाटले, पण हाय रे दैव, ते पुन्हा सामोरे आले. एका प्रसिद्ध मान्यप्राप्त दवाखान्यात जावई डॉक्टर होते आणि दैवाने पुन्हा घाला घातला. दवाखान्यातूनच दुचाकीवरून घरी परत येत असताना 24 एप्रिल 2010ला अतिवेगाने झालेल्या दुचाकीचा जोरदार धडक बसून अपघात झाला. अपघात जीवावर बेतला. ज्या इस्पितळामध्ये अन्य रुग्णांवर उपचार केले होते त्याच ठिकाणी रुग्ण म्हणून दाखल करावे लागले. 71 दिवस जावई कोमामध्ये होते.
डॉक्टरांनी आशा सोडून दिली. आता सारे काही देवावर अवलंबून होते. या उतारवयात शालिनीबाईवर मोठा आघातच होता. हे नवे संकट सहनशक्तीच्या पार होते. याच्या निवारणासाठी कोण मार्ग दाखवणार? आणि एक तपस्वी व्यक्ती समोर आली. स्वामींचा कृपाप्रसाद घेऊन या संकटाचे निवारण करण्यासाठी शालिनीबाईंना त्यांनी स्वामींची पोथी दिली आणि ती नित्यनेमाने वाचून व्रत करण्यास सांगितले. त्याचबरोबर रोज 108 वेळा तारक मंत्र जपायचा. एका स्थानावर ठराविक वेळेचे बंधन पाळून कोणालाही कसलीही चर्चा न करता एकाग्रपणे पूर्ण करायचे. शालिनीबाईंनी याही वयात जावयासाठी सारे मनापासून केले आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळाला. जावयाच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होऊ लागली. शालिनीबाईंनी स्वामींची आराधना चालूच ठेवली आणि जावई बरे होऊन घरी आले. शालिनीबाईंनी स्वामी नतमस्तक होऊन शरणागतीने आभार मानले. स्वामींचे आशीर्वाद जसे शालिनीबाईला लाभले तसे तुम्हा आम्हा सर्व भक्तांना लाभो, ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे स्वामी खरंच स्वतःहूनच आपल्या आयुष्यामध्ये येतात आपला उद्धार करण्यासाठी. स्वामींची इच्छा असेल ना तर खरंच स्वामी स्वतःहून आपल्याला त्यांच्या भक्तीमध्ये ओढून घेतात. कारण स्वामींनाही माहिती असते की खरा भक्त कोण आपली खरंच सेवा करू शकतो. त्याच भक्तांना स्वामी त्यांच्या जवळ घेतात. त्या भक्ताची सुरुवातीला परीक्षा जरी झाली तर त्यातून बाहेर मात्र स्वामीच काढतात, त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी. आणि हो, आपली जर भक्ती खरी असेल ना तर स्वामी आपल्याला इतकं भरभरून देतात ना, आपल्याला काही मागायची सुद्धा गरज पडत नाही. हे अगदी खरं आहे. तर चला, स्वामींचे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत जा.